कोलकाता इथं महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ डोणगाव डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं निषेध. कोलकाता इथं महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ डोणगाव डॉक्टर आक्रमक झाले. डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं डोणगाव शहरातील संपूर्ण डॉक्टर यांनी घटनेचा निषेध व्यक्त करून डोणगाव येथील ठाणेदार अमरनाथ नागरे यांच्याकडे निवेदन सोपवले. यावेळेस डॉक्टरांकडून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळेस महिला डॉक्टरसह डोणगाव डॉक्टर असोसिएशनचे सर्वच अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित दिसून आले.
9 ऑगस्ट रोजी कोलकाता मेडिकल कॉलेजमध्ये ज्या आमच्या ड्युटीवर असलेल्या, कर्तव्य पार पाडत असलेल्या आमच्या डॉक्टर भगिनीवर जो अत्याचार झाला आणि निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली, त्या हत्येचा निषेध म्हणून आमच्या डॉक्टर असोसिएशन डोणगावतर्फे आम्ही एक आज इथे निवेदन देत आहे. निवेदन असं देत आहे की ज्याने कोणी हा प्रकार केलेला आहे आणि ज्याला कोणी कोणी ह्या प्रकाराला सपोर्ट करत आहेत, त्या सर्वांना पकडून शिक्षा व्हावी आणि आरोपीला फाशीचीच शिक्षा व्हावी आणि अशा घटना अजून काही घडू नये यासाठी सर्वांनी शासकीय स्तरावर सर्वांनी प्रयत्न करावे.
9 ऑगस्टला RG car government medical कॉलेजला कलकत्ता येथे जी निर्घृण प्रकार झाला तो तर आपल्या सर्व देशाला लाज वाटेल असा आहे. आणि एक कर्तव्यदक्ष, प्रामाणिक, ऑनेस्ट अशी एक रजिस्ट्रार आमची, ती कर्तव्य 31 तास ड्युटी करून जेव्हा आराम करायला जाते तेव्हा तिच्यावर रेप आणि मर्डर केला जातो तिचा. ही देशाला काळीमा भासणारी गोष्ट आहे. ह्यामुळं प्रत्येक क्षेत्रातील महिला ह्या निश्चितच सुरक्षित नाहीत. सोबतच डॉक्टरी पेशातील ह्या महिलांचा संबंध हा पुरुष, स्त्री सर्वांशी येतो आणि ह्या डॉक्टर क्षेत्रातल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी मला तरी वाटतं की सर्व प्रकारच्या संघटना यांनी समोर यायला पाहिजे. आणि कलकत्ता येथे जी झालेली दुर्घटना, त्या आरोपीला म्हणजे देहांत प्रायश्चित्त झालं पाहिजे. सोबत इतरही दवाखान्यात कोण म्हणजे भारतातील इतरही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, कुठल्याही युनिटमध्ये डॉक्टरांना, महिला डॉक्टरांना कोणी आरवाच्य बोलल्यावर सुद्धा अतिशय कठीण स्वरूपाची शिक्षाची तरतूद असावी, ही आमची डोणगाव डॉक्टर्स असोसिएशनची मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो. पण सोबतच मी सर्व संघटना, गावात वेगवेगळे पदाधिकारी यांना आवाहन करतो की त्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे आणि कलकत्ता येथे जी निर्घृण म्हणजे रेप करून हत्या करण्यात आली त्या महिला डॉक्टरांची, रजिस्ट्रार डॉक्टरची, तिला न्याय मिळण्यासाठी सर्वांनी रस्त्यावर उतरून जोपर्यंत त्या अपराध्याला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत कोणी स्वस्थ बसू नये. आणि आम्ही ह्या आधी सुद्धा 3 दिवसाच्या आधी सर्वांनी आमचे दवाखाने बंद ठेवून निषेध नोंदविलाच आहे. आजही आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ह्या पोलीस स्टेशनच्या निवेदनासोबत आम्ही निवेदन पंतप्रधान, राज्यपाल, संबंधित महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री, सेंट्रलचे आरोग्यमंत्री, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आणि राष्ट्रपती महोदय या सर्वांना आम्ही निवेदन देत आहोत, जेणेकरून ह्या अपराधाला निश्चितच अतिशय कडक अशी शिक्षा म्हणजे सरळ सरळ हँग टू डेथ हीच आहे आणि तीच व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्व संघटनांनी आम्हाला सहकार्य करावे.
Apala Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.